शनिदेव म्हटले की मनुष्याला मनात भीती निर्माण होते, कारण आपल्या वाईट कर्माचे दंड मानवाला शनीची वक्री दृष्टीमुळे भोगावे लागते. एक प्रकारे शनिदेव हे दंडाधिकारी असून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात 30 वर्षातून एक वेळा शनिदेवाच्या साडेसातीमधून जावे लागते. या साडेसातीमध्ये मनुष्याचे चांगले वाईट कर्माचे फळ त्याला मिळत असतात. असे नाही की फक्त वाईट फळ मिळतात, तर कित्येकदा चांगले फळ मिळून मनुष्याचा उद्धार व प्रगती होते. PULGAON येथील शनी मंदिर हे अतिशय प्राचीन मंदिर असून दिलसुख शर्मा महाराज यांच्या कठीण तपस्येतून जागृत झाले असून दिलसुख महाराजानंतर हस्तिमल शर्मा महाराज व त्यानंतर गोपाळ हस्तिमल शर्मा यांनी शनिदेवाची अखंड ज्योत जागृत ठेवली असून वर्तमान काळात रमेश हस्तिमल शर्मा, श्रावण शर्मा व राजू शर्मा हे मंदिरात देखरेख करत असून 8 ऑगस्टला हरियाळी अमावस्येच्या दिवशी शनिदेव जयंती शासकीय नियमाचे काटेकोरपणे पालन करून साजरी होणार असे रमेश महाराज यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रात नव्हे तर राजस्थान, मध्य प्रदेश येथून सुद्धा भाविक भक्त येथे येऊन शनी अभिषेक करून संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करतात.
आयोजन ये है कि सादगी से मनाया जा रहा मंदिर का उत्सव और डिस्टेंसिंग का पालन करते हुए सादगी से जयंती मनाया जा रहा है। भगवान का जन्मोत्सव भी मनाना उतना ही जरूरी है, क्योंकि इंसान जब अपने जीवन में सब कर्म कर रहा है तो भगवान के भी कार्य को क्यों बंद रखें। सादगी में ही सही, लेकिन अपने को सादगी से अपन मना रहे हैं। हाँ, बंद रहेंगे और दर्शन बाहर से या थोड़ा सा डिस्टेंसिंग का एक एक दो दो जन बाहर से दर्शन करके जाएंगे। इतना पूरा ख्याल रखते हुए सोशल डिस्टेंसिंग का पालन करते हुए उत्सव को सादगी रूप में मनाया जा रहा है।
अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.